तर Baramati मध्ये देखील सुप्रिया सुळेंच्या उपस्थितीमध्ये जोरदार आंदोलन करण्यात आलंय. यावेळेला आक्रमक झालेल्या सुप्रिया सुळे यांनी हा भारतातील काळा दिवस आहे असं म्हटलंय. तर दुसरीकडे Shashikant शिंदे यांनी देखील या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलाय.
गवई साहेबांवर जो हल्ला झाला हा म्हणजे मला विश्वासच बसत नाही की अशी घटना आपल्या भारतात होऊ शकते, पण ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. पण ती फक्त घटनेवर थांबत नाही, त्या प्रवृत्तीबद्दलही आपण सगळ्यांनी एक समाज म्हणून त्याची चर्चा केली पाहिजे आणि ही प्रवृत्ती कुठेतरी थांबली पाहिजे. या देशामध्ये स्वातंत्र्य असंख्य लोकांच्या योगदानातून झालेलं आहे. महात्मा गांधींनी या देशाला दिशा दिली, त्याचं नेतृत्व केलं आणि त्यानंतर हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीतच चालणार, हा कुणाच्या मनमर्जीने चालणार नाही. आणि इतक्या मोठ्या पदावर असा जर हल्ला होत असेल, एक समाज म्हणून, एक भारत म्हणून, हा भारतासाठी एक काळा दिवस आहे आणि त्याचा जाहीर निषेध झाला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी मिळून जबाबदारी घेतली पाहिजे. मी भारत सरकारशीही पार्लमेंटमध्ये विनंती करणार आहे की भारत सरकारने याची एक चर्चा घडवून आणली पाहिजे पार्लमेंटमध्ये, याचा निषेध झाला पाहिजे, पार्लमेंटमध्ये निषेध झाला पाहिजे आणि चर्चासत्र घेऊन अशा घटना किंवा अशा प्रवृत्तीला ही पुढे जाता कामा नये आणि प्रवृत्ती, चुकीची प्रवृत्ती कुठेतरी थांबली पाहिजे.
सगळ्या लोकांना सुद्धा आता पक्षामध्ये विभाजन झालेलं आहे. लोकांमध्ये एवढी विषमता गेल्या काही वर्षामध्ये उभी राहिलेली आणि केली गेलेली आहे, हे दुर्दैव आहे. खरं म्हटलं तर सामाजिक चळवळीमध्ये ज्या ज्या नेत्यांनी योगदान दिलेलं आहे त्याचा सार्थ महाराष्ट्रामध्ये अभिमान सगळ्यांना देशामध्ये सुद्धा असायला पाहिजे. पण दुर्दैवाने आता आपले या संदर्भातली विष किती खालवर गेलेलं आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. धर्मवाद आणि समाजवाद हे नुसतं कस्तुरबाचं नव्हे, तर मगाशी बोललो की न्यायमूर्तीपर्यंत जर अशा प्रकारचं हे जर पोचवण्याचा प्रयत्न केला असेल तर मला वाटतं तो दुर्दैवाचा आहे.
उद्या.